तर रामराम शेतकरी मित्रांनो, तर तुम्ही पाहताय आपला हा हरभरा पिकाचा प्लॉट आहे. पूर्ण दोन एकरचा आपला हा हरभरा पिकाचा प्लॉट आहे. तर मंडळी, आपण आपल्या हरभरा पिकाला कशा पद्धतीने पाणी देतोय तर तुम्ही पाहू शकता. तर आपण केलेलं आहे रेन पाईपाचं जुगाड. तर कसं काय भारी, जर कमी पाणी असेल तर याच्या अशा सार पद्धतीने रेन पाईपाच्या जुगाडाने आपण खूप चांगल्या प्रकारे आपलं पिकाला पाणी देऊन चांगल्या प्रकारे आणू शकतो. तर तुम्ही पाहू शकता, याच्यामुळं पाण्यामुळं आपल्या पिकाला हानीसुद्धा होत नाही. ज्या पद्धतीने आपल्याला पाऊस पडतो त्याच पद्धतीने आपल्या ह्या पिकावरती हे पाणी पडते. तर तुम्ही पाहू शकता, ज्या पद्धतीने ठिबकद्वारे पाणी दिलं जातं त्याच पद्धतीचं हे जुगाड आहे. तर कमी खर्चामध्ये साधारणतः हा पाईप म्हणलं तर पाचशे रुपयामध्ये साडेतीनशे फूट लांबीचा भेटतो. तर खूप कमी खर्चामध्ये चांगल्या प्रकारचं हे जुगाड तुम्ही पाहू शकता. तर आपण आतापर्यंत या पूर्ण हरभरा पिकाला अशा पद्धतीनेच पाणी दिलेलं आहे आणि आता तुम्ही पाहू शकता, आता आपलं दुसरं पाणीसुद्धा याच रेन पाईपाने दिले जाते. तर कसं काय वाटलं हे तुम्हाला जगड जुगाड आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. पण मंडळी, जर आपण रेन पाईपांना पाणी भरत असाल तर हे पण लक्षात ठेवा की <clears throat> पाणी भरत असताना आपलं पीक फुल लागण्याच्या आधीच या पाईपाने आपण पाणी भरू शकतो. तर पाहू शकता, अशा पद्धतीने आता आपण आपल्या पिकाला पाणी देतोय आणि अशा पद्धतीचं आपल्या हरभऱ्याचे पीक. तर कसा वाटलं हे आपलं रेन पेपर जुगाड आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा.